नमस्कार, आज मी कुठलीही माहिती देणार नाही आहे, कुठलीही टेक्निक शेअर करणार नाही, कुठलाही स्विचवर्ड नाही आहे. आज थोड्याशा गप्पा मारायच्या आहे एक आणि एक आनंदाची बातमी आहे आणि आनंदाच्या सिक्रेटचं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी शीतल कवडे कालेकर. मी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग अँड इन्व्हेस्टमेंट करते. त्याचबरोबर मी भरपूर कोर्सेस केलेले आहेत स्पिरिच्युअल सायन्सचे म्हणजेच आध्यात्मिक विज्ञानाचे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे म्हणजेच आकर्षणाच्या सिद्धांताचे, मेडिटेशन, उलगडूया जीवनाचे रहस्य, ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य, reinvent yourself, journey towards true path, Vedic switchword, angel, Akashic record, स्वरविज्ञान, personal mastery आणि न्यूमरोलॉजी हे सगळे कोर्सेस मी केलेले आहेत. त्याचप्रमाणे अजूनही मला बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहे, म्हणून माझे काही कोर्सेस चालू आहेत आणि अजूनही मी बरेच कोर्सेस करणार आहे. त्याचप्रमाणे मी भरपूर आध्यात्मिक विज्ञानाची पुस्तकं वाचलेली आहे आणि अजूनही मला भरपूर पुस्तकं वाचायची आहे आणि या सर्वांचा मला माझ्या जीवनात खूप जास्त फायदा झालेला आहे. माझं जीवन आहे त्यापेक्षा खूप समृद्ध होत आहे, आनंदी होत आहे. म्हणूनच माझ्यासारखं प्रत्येकालाच या ज्ञानाचा फायदा व्हावा, सर्वांचं जीवन आनंदी व्हावं, अधिकाधिक सुंदर व्हावं या कल्पनेतून मी आनंदाचे सिक्रेट या चॅनलला सुरुवात केलेली आहे. आणि आता आनंदाची बातमी अशी आहे की मागच्याच आठवड्यात 5 जानेवारीला चॅनलचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी चॅनलचे 1000+ सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहे. हा निव्वळ योगायोग नाही आहे, तर ब्रह्मांडाने मला दिलेले आशीर्वाद आहे. त्याचप्रमाणे तुमचा सपोर्ट, तुमची साथ, तुमचं प्रेम, तुम्ही माझ्यावर टाकलेला विश्वास आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांची मनापासून मी खूप खूप आभारी आहे. Thank you so much. तुमची साथ, तुमचा सपोर्ट असाच राहील याची मला पूर्ण खात्री आहे. यूट्यूबच्या भाषेत तुम्ही सबस्क्रायबर्स आहात, पण माझ्या भाषेत तुम्ही आनंदाच्या सिक्रेटचे फॅमिली मेंबर्स आहात. दिवसेंदिवस आपली ही फॅमिली वाढते आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल 1000+ सबस्क्रायबर यात काय एवढं विशेष आहे. ऑफकोर्स ही यशाची फक्त पहिली पायरी आपण चढलेलो आहोत, तरीही माझ्यासाठी खूप विशेष आहे, कारण याच्या मागे एक सिक्रेट कारण आहे, तेही तुम्हाला सांगते. एकदा मी हा कोट वाचला होता की work hard in silence and let your success make noise. मेहनत एकदम खामोशी से करो और आपकी सफलता को शोर मचाने दो.
आणि मला हा कोट इतका जास्त आवडला होता, मी त्याने इतकी प्रेरित झाले होते की मी पण ठरवलं की मी पण आता सायलेन्समध्ये असं काहीतरी काम करेल आणि माझी सक्सेसचाच नॉईज झाला पाहिजे. म्हणून मी ठरवलं की चॅनलचे कमीत कमी पहिले 1000 सबस्क्रायबर एकदम सायलेन्समध्ये काम करून स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या हिमतीने आपण कंप्लीट करायचे असं ठरवलं. म्हणून मग मी सायलेन्समध्ये ती जर्नी चालू ठेवली. आता 1000च सबस्क्रायबर्स का, तर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी मिनिमम 1000 सबस्क्रायबर्स लागतात, म्हणून मी 1000 सबस्क्रायबर ठरवले होते. जसं जमेल तसं मी चॅनलवर व्हिडिओज अपलोड केले. सुरुवातीला भरपूर गॅप पडायचा, पण गेल्या काही महिन्यापासून मी अगदी रेग्युलर व्हिडिओज अपलोड करत आहे आणि त्यामुळेच हे 1000 सबस्क्रायबर्स म्हणजेच 1000 आपल्या आनंदाच्या सिक्रेटचे फॅमिली मेंबर्स कंप्लीट झालेले आहे. हे फार मोठं सक्सेस नाही, मला माहिती आहे, ही यशाची अगदी पहिलीच पायरी आहे, पण ती सायलेन्समध्ये कंप्लीट करायची ठरवल्यामुळे मी आत्तापर्यंत या चॅनलबद्दल कोणालाच काहीही सांगितलं नाही. माझे सर्व नातेवाईक, मित्रमैत्रीण, शेजारी पाजारी, माझ्या सोसायटीतले कोणालाही या चॅनलबद्दल काहीही कल्पना नाही. मी फक्त या चॅनलबद्दल माझ्या दोघी बहिणी आणि आई-वडील यांनाच सांगितलेलं होतं. त्यांचा मला खूप जास्त सपोर्ट मिळाला आणि अर्थातच माझे मिस्टर आणि माझे मुलं यांनाही चॅनलबद्दल माहीत होतं. माझ्या मुलीने नेहमीच मला खूप जास्त मोटिवेट केलं. मुलगा तर छोटासा आहे तरीही त्याने मला पूर्ण व्हिडिओ एडिटिंग शिकवली. या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. Thank you so much. आणि आता माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. सायलेन्समध्ये राहून 1000 सबस्क्रायबर्स म्हणजे फॅमिली मेंबर्स आपले झालेले आहेत. म्हणूनच आता चॅनलबद्दल सर्वांना सांगण्याची वेळ आलेली आहे, कारण या संपूर्ण ज्ञानाचा सगळ्यांनाच फायदा होऊन सगळ्यांचीच लाईफ बेटर व्हावी, सगळ्यांचेच आयुष्य सुंदर व्हावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आकर्षणाचा सिद्धांत म्हणजेच लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि आध्यात्मिक विज्ञान वापरून मी माझ्या जीवनात अनेक छोट्या मोठ्या गोष्टी अचीव केलेल्या आहेत, अनेक पॉझिटिव्ह चेंजेस घडवून आणलेले आहेत आणि त्याबद्दल काही व्हिडिओज पण मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेले आहेत. उदाहरणार्थ, आकर्षणाचा सिद्धांत वापरून मी माझा सायनस पूर्णपणे बरा केलेला आहे. MD डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला सायनसचं कंपल्सरी ऑपरेशन करूनच घ्यावं लागणार आहे, त्याशिवाय काहीच पर्याय नाही. तरीही मी फक्त माझे विचार बदलून तो माझा सायनस पूर्णपणे बरा केलेला आहे. त्याचप्रमाणे आकर्षणाचा सिद्धांत वापरून मी माझं वजन कसं कमी केलेलं आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरून माझी मुलगी दहावीत तिला खूप जास्त चॅलेंजेस होते, खूप प्रॉब्लेम्स होते, तरीही दहावीत ती पूर्ण शाळेत फर्स्ट आलेली आहे. ते तिने कसं केलं यावरही एक व्हिडिओ आहे. त्याचप्रमाणे माझी आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस कशी सुधारत आहे या सर्वांवर एक एक सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्याची माय सक्सेस स्टोरीज नावाची एक प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी वर देते आहे आणि कमेंट बॉक्समध्येही देईन. हा व्हिडिओ बघून झाल्यावर तेही व्हिडिओज नक्की बघा, त्यामुळे तुम्हालाही विश्वास बसेल की spiritual science, occult science, law of attraction या गोष्टी अंधश्रद्धा अजिबात नाही आहे. आपण विश्वास ठेवून पूर्णपणे फेथने पेशन्स ठेवून केल्या तर त्याचे नक्कीच आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतात. मला मिळालेले आहे, तुम्हालाही नक्की मिळू शकता आहे. आपण ठरवलं तर आपल्या जीवनात हवी ती गोष्ट मिळवू शकतो आहे, कोणतेही पॉझिटिव्ह चेंजेस करू शकतो आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे ना की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे तुमच्यासाठी जरी फ्री असलं तरी माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.